मुख्यमंत्री फडणवीस आणि शिवसेना मंत्र्यांच्या बैठकीची इनसाइड स्टोरी झी चोवीस तासच्या हाती लागलेली आहे. डोंबिवलीतील पक्षप्रवेशावर शिवसेनेनं फडणवीस यांच्यासमोर नाराजी व्यक्त केली आणि यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना सुनावलं अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं फडणवीसांनी म्हटलंय. इथून पुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका, दोन्ही पक्षांनी पथ्य पाळा अशा शब्दांमध्ये फडणवीसांनी सुनावल्याचं समजतंय. पाहुयात फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली, तुम्ही केलं तर चालेल, भाजपनं केलं तर चालणार नाही असं होणार नाही. इथून पुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका, यापुढे दोन्ही पक्षांनी पथ्य पाळावं.
बद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्व एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात अ, मला वाटतं की तुमचा जो अ, काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.